मिनिटात अ, सर, काय म्हणणार, आजचा जे काही विषय होता, जे तुम्ही तुम्ही इकडे अ, प्र- प्रेक्षकांना सर्वांना सांगितला, काय काय विषय होता त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा. काय मुख्यतः काय विषय आहे, त्याचं काय सोल्युशन निघालं आज?
अ, परीक्षा परिषदेच्या वतीने आपण ज्या संगणक टंकलेखनाच्या परीक्षा वर राज्यभर घेत असतो, त्या अनुषंगाने आपण आज अ, मुंबई जिल्हा म्हणजे मुंबई पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या तिन्ही एज्युकेशन ऑफिसेसच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सगळे संस्थाचालकांना आपण आज कार्यशाळेसाठी बोलवलं होतं. त्यांच्या विविध वेगवेगळ्या प्रकारच्या काही समस्या असतात, मग त्याच्यामध्ये स्थलांतरण असेल, नूतनीकरण असेल, अ, दुबार प्रमाणपत्र असतील, एल एम एस सॉफ्टवेअर असेल, या सगळ्या समस्यांबाबतीत आपण सविस्तर आज इथं चर्चा करण्यासाठी खास करून आम्ही अ, बोलवलं होतं. यामध्ये फार सांगोपांग सगळी चर्चा खूप चांगली झाली. याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन्स पण आमचे एज्युकेशन इन्स्पेक्टर्सचे जे प्रतिनिधी आहेत, डेप्युटी आहेत, त्यांना पण आम्ही इन्स्ट्रक्शन सविस्तरपणे दिल्या. कशा प्रकारे कुठल्या कुठल्या प्रकरणात कार्यवाही करावी याबद्दल देखील सविस्तर सांगण्यात आलं. सगळ्या शंका कुशंका ज्या काही आमच्या संस्थाचालकांच्या होत्या त्यासुद्धा आपण आम्ही इथं अ, निस्तारण्याचा प्रयत्न केला.
अ, पुढे काय काय म्हणजे आम्ही अ, ऐकलंय ते एल एम एस सॉफ्टवेअर आणि बायोमेट्रिक, वो चीज़ आने से कितना फ़ायदा होगा?
अ, बायोमेट्रिक आणि सी सी टी व्ही आम्ही मागच्या एका वर्षापासूनचा त्याचा अंमलबजावणी करत आहोत. बायोमेट्रिकमुळे विद्यार्थी मागच्या पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात किती आले याची देखील माहिती मिळते आणि सॉरी सी सी टी व्हीने आणि बायोमेट्रिक थंबने त्या विद्ये खरोखरीच विद्यार्थी तिथं होते का, म्हणजे आज समजा दहा विद्यार्थ्यांनी थंब केला तर दहा विद्यार्थी तिथं पाहिजेत. तर ह्या प्रकारे आपण अ, अनधिकृत अ, जे प्रवेश होतात त्या प्रवेशांना आपण बंदी घालण्याचा प्रयत्न करत आहोत. एल एम एस सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा आपण त्याची तरतूद केलेली आहे की त्याची प्रेझेंटी मार्क केली जावी, संस्थेमध्ये येऊन त्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घ्यावं, चांगल्यात चांगलं प्रशिक्षण आम्ही उपलब्ध करून देण्याचा परीक्षा परिषदेच्या वतीने आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि अनधिकृत विद्यार्थीसुद्धा प्रवेशित होऊ नये, त्याच्यावर प्रतिबंध घालावा यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत.
आज आपने क- ये भी कहा कि कई सारे इंस्टीट्यूट ऐसे भी चल रहे हैं जहाँ पे कंप्यूटर्स प्रॉपर नहीं है या फिर बीस विद्यार्थी तो एक डेढ़ सौ विद्यार्थी एग्जाम देते हैं, वो जो चीज़ें है उससे किस तरह से आप निकलने की कोशिश कर रहे हैं?
अ, त्या बाबतीत सुद्धा म्हणजे थो- थोडक्यात प्रश्न तोच आला की अनधिकृत विद्यार्थ्यांना अ, तिथं थारा असता कामा नये, प्रामाणिक संस्थाचालकांकडेच लोकांनी अ, म्हणजे मुलांनी अ, प्रशिक्षण घेतलं पाहिजे या उद्देशानेच आम्ही ते बायोमेट्रिक आणि सी सी टी व्ही केलेलं आहे. याची नियमित जर पडताळणी केली, आमच्या शिक्षण कार्यालयांकडून जर पडताळणी झाली तर मला असं वाटतं की बायोमेट्रिक आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून अनधिकृत विद्यार्थी संपूर्णपणे बंद होऊ शकतात.
सांगा, अ, काय म्हणणं सर, आज सर आले, आजचा कार्यक्रमबद्दल काय म्हणणं, किती सक्सेसफुल झाला है?
नाही, ऐकून नाही आलं आपण.
कितना सक्सेसफुल हुआ है आज का कार्यक्रम, काय म्हणणार तुम्ही? सर पण आले इकडे.
आताच्या आतापर्यंतच्या जे अध्यक्ष आले इकडे त्या अध्यक्षापैकी बेडसे सरांचं आत्ताचं जे का कार्य आहे ते फारच चांगलं झालेलं आहे. ब- बऱ्याच इम्प्रुव्हमेंट पण ते आलेले आहेत आणि अजूनही होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आजचे जे प्रश्न होते, अ, संस्थाचालकांचे ब- बरेचसे प्रश्न होते, त्याला त्यांनी चांगल्या प्रकारे उत्तरं दिली. त्या त्यांचे आम्ही फार आभार मानतो आणि असंच पुढे त्या- त्यांचं सहकार्य आम्हाला असावं ही आमची इच्छा आहे.
और सर ने ये भी कहा कि जो और चलाते हैं इंस्टीट्यूट, उनका भी टेस्ट होना चाहिए, मॉक टेस्ट. मुझे लगता है वो सबसे अच्छी चीज़ उन्होंने कही है, उस पर क्या कहना आपका?
परीक्षा संस्थाचालकांच्या पण परीक्षा
संस्था चालकांच्या पण
हाँ,
झाल्या पाहिजे.
परीक्षा
जो हाँ
संस्था चालकांच्या परीक्षा घ्यावा ते फारच चांगलं आहे. ते फार मोठी इम्प्रुव्हमेंट होईल. कारण का हां
त्याच्यात वयोवृद्ध जी मंडळी आहे, वयोवृद्ध मंडळींना मला माहिती आहे त्यांना जमणार नाही, कारण ते मॅन्युअलमधले होते.
पण
बट ठीक आहे, it's okay. या निमित्ताने मला समजेल तरी की खरोखरीच परीक्षा घेतल्यानंतर जे शिकवतात ते स्वतः प्रशिक्षित हवेत.
आणि ही संस्था संस्था किस तरह से काम करती है और किस तरह से जो प्रॉब्लम्स है वो सॉल्व करती है इंस्टीट्यूट्स की, उस बारे में बताइए.
परीक्षा परिषद कैसी काम करते, परीक्षा परिषद कशी काम करते,
परीक्षा परिषद कोणत्या पद्धतीने काम?
तुमचं जी संघटना आहे ते कसे काम करते?
संघटना, तुमची संघटना
संघटना संघटना
परीक्षा परिषद आणि संघटना यांच्यापैकी जर तुम्ही विचारायला गेला तर आत्तापर्यंत जे वॉर्ड ऑफिसमधून आम्हाला पाहिजे तसं सहकार्य होत नाही. कारण का बरेचसे इश्यू आमच्याकडे वॉर्ड ऑफिसमधून प्रलंबित आहे. त्यांचा प्रश्न ताबडतोब निकालात निघाला पाहिजे ही आमची इच्छा आहे.
शेवटी तुम्ही काय म्हणणार सर?
सर, आतापर्यंत बोललो ना की अं, आमची मुंबई संघटना जी आहे, जेव्हा जेव्हा आम्हाला जे जे पाहिजे त्यासाठी आम्ही जेव्हा बेंडसाहेबांकडे गेलो, त्यांनी अं, चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आमची कामं बऱ्यापैकी केलेली आहेत. पण काही टेक्निकल इश्यूमुळे प्रत्येक ठिकाणी अं, त्यांना लक्ष घालता येत नाही. मग खालील you office असेल, डी वाय डी असेल, यांना त्यांनी सूचना देतात. ते त्यांची अंमलबजावणी झाली तर अं, परीक्षा परिषदेमध्ये फार मोठा बदल येईल आणि चांगला होईल.
स्टुडंटसाठी काय मेसेज असेल तुमचा शेवटमध्ये सर?
कोणासाठी?
आप आपका मैसेज क्या रहेगा बच्चों के लिए?
स्टुडंट्ससाठी.
स्टुडंट्स की स्टुडंटसाठी एकच आहे की सगळ्यांनी प्रामाणिकपणे आपापल्या संस्थेमध्ये जाऊन प्रशिक्षण घ्यावे. आपली आपले जे प्रशिक्षण आहे टायपिंग प्लस संगणक अर्हता याच्यामध्ये मिळते, दोन्ही एकाच वेळेला मिळतं. याचा सहा सहा महिन्यामध्ये याचा निश्चित सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मला वाटतं.
Thank you sir, thank you.
Thank you, thank you.